नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत सोमवती अमावस्येला या 5 ठिकाणी दिवा लावा, आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होऊन आपली प्रगती व उन्नती होत राहील. तसेच या दिवशी या जागी एक सुपारी ठेवा, घरातील व घरातील लोकांवर कुठलंही संकट येणार नाही व आपण सुखी व समाधानी जीवन जगू शकतो. जी अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. सोमवती अमावस्येला दानधर्माचे विशेष महत्त्व शास्त्रात सांगितलेले आहे. या दिवशी दानधर्म केल्यामुळे आपल्या संपत्तीत 100 पटीने वाढ होतो. माता पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा सोमवती अमावस्ये दिवशी केल्यामुळे आपल्या घरावर व घरातील लोकांवर महादेव पार्वतीचा आशीर्वाद कायम टिकून राहतो आणि महादेवाचा कृपा आशीर्वाद ज्या भक्तावर असतो तो भक्त कधीही दुःखी राहत नाही. सोमवती अमावस्ये दिवशी माता पार्वती व भगवान शिवासोबत पिंपळाच्या झाडाचीही पूजा केली जाते. या दिवशी तीर्थक्षेत्री स्नान केल्याचे अक्षय पुण्य आपणास प्राप्त होते. श्रावण महिना हिंदू संस्कृतीत व्रतवैकल्याचा महिना म्हणून ओळखला जातो. यात सोमवती अमावस्या व्रताला विशेष महत्त्व आहे. या दिवशी श्रावणाचा शेवटचा सोमवार असणार आहे. यामुळे उपवास करून विधिवत पूजा सुद्धा करायची आहे. या दिवशी जो भक्त भगवान शंकराची विधिपूर्वक पूजा करतो त्याला विशेष कृपा प्राप्त होते असे शास्त्रात सांगितलेले आहे. या दिवशी श्रद्धा, कर्म, तर्पण, स्नान व ध्यान करून भक्तांना अपार पुण्य प्राप्त होते. तसेच पितरांना मोक्षसुद्धा प्राप्त होतो. पितरांना मोक्ष प्राप्त झाल्यामुळे जीवनातील समस्या दूर होतात. तर मंडळी, यावर्षी उत्तम योग निर्माण झालेला आहे. श्रावणाची सुरुवात सोमवारनी झालेली आहे व शेवटसुद्धा सोमवारणीच होत आहे. श्रावण अमावस्या सोमवारी व मंगळवारी सकाळी 7 पर्यंत असल्यामुळे ही अमावस्या सोमवती अमावस्या व भौमवती अमावस्या सुद्धा आपण म्हणू शकतो. दर अमावस्येला पितराची पूजा करावी असे धर्मशास्त्र सांगते. पण आपणास दर महिन्याला पितराची पूजा करणे शक्य नसेल तर निदान सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य केली पाहिजे व तुळशीची पूजा अवश्य केली पाहिजे असे शास्त्र सांगते. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. सोमवार हा भगवान शंकराला समर्पित आहे, परंतु या दिवशी शंकराची एकट्याची पूजा केली जात नाही. तर या दिवशी शिवासोबत पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. शिव आणि शक्ती या दोघांची एकत्रित पूजा केली जाते. तुळशीची देखील या दिवशी पूजन केले जाते. तुळशीला हरिप्रिया असे देखील संबोधले जाते. म्हणजेच हरी आणि हर या दोघांची या दिवशी पूजा केली पाहिजे. दोघांची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून सोमवती अमावस्येला महादेवाच्या पूजेसोबत तुळशीची सुद्धा पूजा करावी. सोमवती अमावस्येला पितरांचे स्मरण केले जाते. पितरांच्या नावाने दानधर्म करून त्यांच्या आत्म्याला सद्गती प्राप्त व्हावी म्हणून आपण प्रार्थना केली पाहिजे. सोमवती अमावस्ये दिवशी आपणास पहिला दिवा महादेवाच्या मंदिरात लावायचा आहे. महादेवाचा विधिवत अभिषेक करून आपणास महादेवाच्या चारही बाजूनी तुपाचा दिवा लावायचा आहे. जर आपणास तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर आपण तेलाचा दिवा लावू शकता, पण महादेवाच्या चारही बाजूंनी जर आपण दिवे लावलात तर आपणास अनंत प्रकारचे लाभ होतात. जर आपल्या कामामध्ये अडथळा निर्माण होत असेल, आपल्या नोकरी व व्यवसायासाठी अडथळे निर्माण होत असतील किंवा आपणास शिक्षणात अडचणी येत असतील तर हा उपाय आपण सोमवती अमावस्येच्या दिवशी अवश्य केला पाहिजे. दुसरा दिवा आपणास पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी तिथेच तेलाचा दिवा लावला पाहिजे. हा दिवा मोहरीच्या तेलाचा लावला पाहिजे किंवा पिंपळाच्या झाडाखाली बसून पितृसूक्ताचे पठण करावे. जर तुम्हाला पितृसूक्ताचे पठण करणे शक्य नसेल तर आपण ओम भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप पिंपळाच्या झाडाखाली बसून करू शकता. यामुळे पूर्वजांना आनंद होतो व आपली गरिबी कायमची नष्ट होते. पितरांचा आपल्यावर आशीर्वाद असेल तर आपण सुखी व समाधानी जीवन जगू शकतो. जर एखाद्या व्यक्तीला पितृदोष असेल तर घरातील लोकांची प्रगती होत नाही. जीवनात गंभीर समस्या निर्माण होतात. एक समस्या संपली की दुसरी अडचण समोर येते. पितृदोष असल्यास घरातील लोक वारंवार बीमार पडतात. बाळ होण्यास अडचणी येतात. घरातील लोकांच्या करिअरमध्ये अडथळे निर्माण होतात व आपली प्रगती होत नाही. घरात कोणते शुभकार्य होत नाही. शुभकार्य आलं की काही ना काही अडथळे येतात. पण सोमवती अमावस्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाचा हा प्रभावी उपाय करून पितरांना प्रसन्न करू शकतो. कारण आपल्या धर्मशास्त्रात देवानंतर आपण कोणाला मानतो तर पितरांना. सोमवती अमावस्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने खूप फायदे होतात. हा उपाय केल्यामुळे आपणास सुद्धा याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तिसरा दिवा आपणास संकटमोचन हनुमानाच्या समोर लावायचा आहे.
सोमवती अमावस्येला श्री हनुमानासमोर दिवा लावायचा आहे आणि सुंदरकांड किंवा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. यामुळे शत्रूंचा नाश होतो, अडथळे दूर होतात, संकटातून आपली मुक्तता होते आणि शनिदोषापासून आपली मुक्तता होते. चौथा दिवा आपणास पितरांसाठी लावायचा आहे. गरुड पुराणानुसार अमावस्या तिथीला गच्चीवर दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे आणि पितृकवच व पितृस्त्रोताचे पठण करावे असे सांगितले जाते. हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. हे उपाय केल्याने पितृ प्रसन्न होतात. तर मंडळी, आपणास पितृसूक्त म्हणणे शक्य नसेल तर आपण मनोभावे प्रार्थना करावी. शेवटचा व पाचवा दिवा सोमवती अमावस्या दिवशी संध्याकाळी लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर किंवा फोटोच्या समोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये थोडंसं केशर व कुंकू टाकायचं आहे. असा दिवा जर आपण लक्ष्मी आगमनाच्या वेळी म्हणजे संध्याकाळी लावलात तर घरात लक्ष्मी आनंदाने प्रवेश करते. सोमवती अमावस्या दिवशी हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. दिवा लावल्यानंतर स्त्रीसूक्ताचे पठण करावे. यामुळे घरात लक्ष्मीची प्राप्ती होते. लक्ष्मी आपल्या घरातून कधीही निघून जाणार नाही. लक्ष्मी आपल्या घरात बरकत देऊ लागते. तर मंडळी, वेळेच्या अभावी जर आपण श्रीसूक्त म्हणू शकत नसाल तर आपण लक्ष्मीच्या मंत्राचा जप करावा. मंत्र असा आहे, ओम श्रीम नमः. या मंत्राचा आपण 108 वेळा जप करू शकता. यामुळे आपणास श्रीसूक्त पठण केल्याचेच पुण्य मिळेल. तर सोमवती अमावस्ये दिवशी हे 5 दिवे लावल्यामुळे आपल्या जीवनातील प्रत्येक अडथळा दूर होतो व आपली प्रगती होत राहते. तर मंडळी, सोमवती अमावस्ये दिवशी हे साधे सोपे उपाय करून आपल्या घरात सुख समाधान व धनसंपत्ती मिळेल. या 5 उपायापैकी एक जरी उपाय तुम्ही केलात तर जीवनातील सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील व तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. या दिवशी जी महिला व्रत करते, महादेवाची पूजा करते, त्या महिलेच्या पतीला दीर्घायुष्य लाभत असते. या दिवशी पीठ, तूप, तांदूळ आणि साखरेचे दान केल्याने वैवाहिक जीवनात आनंद निर्माण होतो. सोमवती अमावस्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. त्याचबरोबर सुख समृद्धी, यश आणि पितरांचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतो. या दिवशी स्नान करून दान करावे. यासह शिवलिंगाला कच्चे दूध आणि गंगाजलाने अभिषेक करावा. असे केल्याने पितृदोष कायमचा दूर होतो. या दिवशी महादेव पार्वतीच्या पूजेसोबतच गणेशाला प्रसन्न करण्यासाठी एक सुपारी गणपतीला अर्पण करायची आहे. गणपतीला सुपारी कशी अर्पण करावी? गणपतीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोच्या समोर थोडेसे तांदूळ टाकून त्यावर 1 रुपया ठेवून त्यावर सुपारी ठेवायची आहे.
सुपारीची हळदी कुंकू अक्षता वाहून पूजा करायची आहे व फुलंसुद्धा अर्पण करायचे आहेत. गणेशाला सुपारी अर्पण केल्यामुळे मुलांच्या प्रगतीत येणारे अडथळे दूर होऊन मुलांची प्रगती व उन्नती होते. विघ्नहर्ता गणेश हे आपल्यावर कोणतंही विघ्न येऊ देत नाहीत, आपलं विघ्न ते हरतात. यासाठी गणपतीला सुपारी अर्पण करून त्यांचा कृपा आशीर्वाद आपण मिळवावा. तर मंडळी, आपण या व्हिडिओत सोमवती अमावस्ये दिवशी हे 5 दिवे लावण्याचे महत्त्व व महादेव पार्वतीची पूजा कशी करावी, त्याचबरोबर गणपतीला सुपारी कशा प्रकारे अर्पण करायची आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. त्याचबरोबर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. हर हर महादेव. महादेव आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील.